मित्रांनो, मुंबईमधून 3 राजधानी एक्सप्रेस सुटतात. एक सुटते ती मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हजरत निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस आणि बाकीच्या 2 सुटतात त्या मुंबई सेंट्रलवरून. आज मी मुंबई सेंट्रलवरून हजरत निजामुद्दीनपर्यंत आँगस्ट क्रांती राजधानी तेजस एक्सप्रेसने प्रवास करणार आहे. तर हा प्रवास माझा दिल्लीपर्यंत नाही, तर दिल्लीनंतर दिल्ली ते अमृतसर आणि अमृतसर ते पाकिस्तान. हो, तुम्ही बरोबर ऐकलात, मी पाकिस्तान बोललो. तर हा माझा प्रवास पाकिस्तानपर्यंत आहे आणि तोही विदाऊट व्हिसा. हा प्रवास कसा करायचा आहे आणि कसा करणार हा मी तुम्हाला या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. मी विवेक बखले, तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघा माझ्यासोबत डिजिटली मुंबई ते पाकिस्तान. मी ज्या गाडीने प्रवास करणार आहे आँगस्ट क्रांती राजधानी तेजस एक्सप्रेस, ही गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर आता ही बघा उभी आहे. ही गाडी इथून 5 वाजून 10 मिनिटांनी सुटेल आणि उद्या सकाळी 9 वाजून 43 मिनिटांनी हजरत निजामुद्दीनला पोहोचेल. 16 तास 50 मिनिटाचा प्रवास करते ही गाडी. आणि या गाडीचं सांगायचं म्हणजे या गाडीचे दरवाजे ॲटोमॅटिक आहे. जर तुम्ही खाली राहिलात आणि दरवाजे गाडीचे बंद झाले तर पुढचं स्टेशन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत गाडीचे दरवाजे उघडत नाही. त्याचप्रमाणे जर तुम्हाला कोण सोडायला आलं आणि ते जर गाडीत आले आणि दरवाजा बंद झाला तर तीच परिस्थिती. हा बघा माझा B7 bogie number आहे. मित्रांनो, ही जी समोर गाडी उभी आहे ना ती आहे मुंबई सेंट्रल ते न्यू दिल्ली राजधानी तेजस एक्सप्रेस. ही गाडी 5 वाजता इथून सुटेल आणि उद्या सकाळी 8:30ला न्यू दिल्लीला पोचेल. ही गाडी जरा फास्ट आहे.
बाहर रह गए कोई पैसेंजर और गाड़ी दरवाजा बंद हो गया तो?
बाहर रह गया तो दोबारा कैसे बताऊं सर मैं? मतलब अगर कोई बाहर रह गया ना, गाड़ी चलेगी तो नहीं खोल पाऊंगा, गाड़ी खड़ी रहेगी तो खोल दूंगा।
हाँ। कभी हुआ है ऐसा?
हाँ, काफी बार।
पैसेंजर बाहर रह गए?
बाहर रह जाते, अंदर रह जाते, अंदर रह जाते तो अंदर वालों को बाहर, अंदर वालों को बाहर कर देता हूँ, बाहर वालों को अंदर ले लेता हूँ। नहीं, वैसे किसी को कोई प्रॉब्लम नहीं आती। पहले ही समझा देता हूँ कि ऑटोमेटिक डोर है, जो छोड़ने वाला है वो बाहर उतर जाए टाइम से पहले, और जो बाहर उतर रहे हैं वो कृपया अंदर आ जाए।
Okay okay. <laughs> बहुत रिस्की है फिर। <laughs>
हम्म।
मित्रांनो, मुंबई ते दिल्ली माझा प्रवास सुरू झालेला आहे आणि गाडी सुटली आहे, वेळेतच सुटली मुंबई सेंट्रलवरून 5 वाजून 10 मिनिटांनी. या गाडीबद्दल सांगायचं झालं तर ही गाडी प्रीमियम गाडी आहे, त्यामुळे या गाडीचं तिकीट जेवढं तुम्ही लवकर काढाल तेवढं तुम्हाला ते स्वस्त पडेल आणि जेवढं तुम्ही उशिरा काढाल तेवढं ते तुम्हाला महाग पडेल. आणि तिकिटामध्येच तुम्हाला जेवण, नाश्ता, चहा, पाणी सर्व इन्क्लूड आहे, त्यामुळे तुम्हाला वेगळा काही पैसा खर्च करावा लागत नाही. राजधानी असल्यामुळे गाडी पूर्ण AC आहे. अजून सांगायचं झालं तर अटेंडन्स काय म्हणाला तुम्हाला, तुम्ही ऐकला असालच.
गाडीचे दरवाजे, जर गाडी थांबली असेल प्लॅटफॉर्मला तर तुम्हाला तो दरवाजा बंद झालेला उघडून परत आत घेऊ शकतो. अन्यथा गाडी जर चालू झाली तर गाडीचे दरवाजे लॉक होतात, त्यामुळे अटेंडन्ससुद्धा काही करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला दरवाजाच्या बाबतीत तत्पर राहावंच लागतं. मित्रांनो, हे आलं आहे आता बोरिवली स्टेशन. बोरिवली स्टेशन गेलं तसं नाश्ता आणून दिला आहे. नाश्त्यामध्ये हे दिलं आहे चना चोर गरम, हे आहे चाय सामुग्री, हे स्वीट डिश म्हणून सोनपापडी दिली आहे, हे दिलं आहे मँगो ज्यूस आणि हे माझ्या मते हाताला लागतंय समोसा आहे वाटतं हा, आणि हे मॅजिक मिक्स म्हणून दिले काहीतरी. रेल्वे प्रवास म्हटलं की टॉयलेट कसं असेल ह्याचा आपण काय विचार करतो. तर मी इथे राजधानी एक्सप्रेसचं टॉयलेट कसं ते बघायला आलो आहे. तर इथे हे बेसिन आहे, ते बेसिन मला तसं स्वच्छ दिसतंय. आपल्याला हात धुवायला वगैरे हँडवॉश आहे, हा नळ आहे आणि ह्या साईडला एक मिरर आहे आणि टॉयलेटमध्ये रूम फ्रेशनर पण लावलेलं आहे त्यांनी. आणि खाली बघायचं तर फर्श वगैरे स्वच्छ आहे, असं घाण वगैरे काही दिसत नाही. तर एकंदरीत मला तर हा टॉयलेट जरा व्यवस्थित वाटला. म्हणजे बाकीच्या ट्रेनमधून जेव्हा मी कधी प्रवास करतो तेव्हा खूप तिथे वाईट परिस्थिती असते, पण हा टॉयलेट राजधानी एक्सप्रेसचा खूप चांगला वाटला. तुम्ही जर या ट्रेनने प्रवास केला असेल तर तुम्हाला त्यावेळी कसं टॉयलेट मिळालं हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पण 7 वाजले आहेत आणि आलं आहे आता वापी स्टेशन. 8 वाजल्यानंतर जेवण आणून दिलं. जेवणात काय काय दिलं बघूया. हे दिलं आहे पनीर मटर, चपाती, राईस, दाल आणि हे दिलं आहे दही आणि हे दिलं आहे लोणचं. तर मित्रांनो, आता जेवण बघूया कसं आहे ते. जेवण झाल्यानंतर हे आईस्क्रीम आणून दिलं आहे.
मित्रांनो, जेवण तर झालेलं आहे. काय काय जिन्नस होतं जेवणामध्ये ते तुम्हाला दाखवलं आहे. जेवणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर एवढं काही खास नाही वाटलं मला जेवण. ठीक आहे, पण तिकिटाचं जेवण होतं म्हणून काही दुसरा ऑप्शन नव्हता. असो, उद्या सकाळी ही गाडी 9:30 9:45पर्यंत दिल्लीला पोचेल. मग दिल्ली ते अमृतसर असा दुसऱ्या ट्रेनचा माझा प्रवास चालू होईल. तो सुद्धा प्रवास मी तुम्हाला दाखवेन. पण आता वाजले 10, त्यामुळे ते आता मला झोप, त्यामुळे आता आपण झोपणार आणि भेटूया आपण उद्या सकाळी. आणि उद्या सकाळी उठल्यानंतर पुढचा प्रवास तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत गुड नाईट. आणि माझा हा व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत गुड नाईट. झोपतो ना झोपतो तितक्यात वडोदरा स्टेशन आलं. म्हटलं हे पण आपण स्टेशन बघूया. तर हे आलं आहे वडोदरा स्टेशन. जरा 5-10 मिनटं लेट आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत कोटा जंक्शनला. कोटा जंक्शनला इथे गाडी 4 वाजून 10 मिनिटांनी पहाटे पोचते, पण जरा लवकरच आली आहे गाडी. कोटा जंक्शन हे राजस्थान राज्यात येतं आणि आता आपण आहोत राजस्थानमध्ये. अमृतसरला जाईपर्यंत आपण 7 ते 8 राज्यातून प्रवेश करतो. त्याप्रमाणे आपण राजस्थानमध्ये आता आलो आहोत. अजून पुढे आता UP येईल, त्यानंतर दिल्ली येईल. सकाळी 4 वाजता जरा जाग आली, म्हटलं जरा बघू कोटा रेल्वे स्टेशन कसं आहे ते. तर आपण आहोत कोटा रेल्वे स्टेशनला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. गाडी आलेली आहे मथुरा जंक्शनला. गाडी बिफोर टायमिंग आली आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे मी आता दिल्लीला उतरताना जी अमृतसरपर्यंत गाडी पकडणार आहे ती ही माझ्या मागे उभी आहे, बांद्रा टर्मिनस सुटणारी पश्चिम एक्सप्रेस. ही गाडी आता इथे मागे काढतील आणि आपली गाडी पुढे येईल. त्यामुळे आता दिल्लीला गेल्यानंतर ही गाडी मला मिळणार वेळेत याची मला खात्री झालेली आहे. कृष्ण भगवान यांची मथुरा आलेली आहे. आता थोडासा नाश्ता करेन आणि नाश्त्याचा पण दाखवेन तुम्हाला व्हिडिओ, काय काय नाश्त्यामध्ये दिलं आहे ते. तर चला पुढचा प्रवास सुरू करूया आपण.
ही आँगस्ट क्रांती राजधानी एक्सप्रेस काल संध्याकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी मुंबई सेंट्रलवरून सुटली आणि ही पश्चिम एक्सप्रेस काल सकाळी 11:30 वाजता बांद्रा टर्मिनसवरून सुटली. म्हणजे राजधानी एक्सप्रेस किती फास्ट येते बघा. आणि इथे आता ती ओव्हरटेक करणार आहे ह्या गाडीला.
ही आहे आपली तेजस एक्सप्रेस, ऑगस्ट क्रांती राजधानी तेजस एक्सप्रेस. दरवाजे ऑटोमॅटिक बंद होतात म्हणून आपल्याला बाहेरून व्हिडिओ करता येत नाही. तर आज इथे गाडी थांबली खूप वेळ, बिफोर टायमिंग आल्यामुळे आपल्याला ही बाहेरून गाडी दाखवतो, पूर्ण गाडी दाखवतो. गाडीचा टायमिंग इथून 8 वाजता सुटायचं आहे आणि आता वाजले 7 वाजून 56 मिनटं झाली आहेत.
हा जो गॅप आहे ना तो खूप जरा मला मोठा वाटतोय, खटकला जरा. तर रेल्वेवाल्यांनी याच्याकडे जरा लक्ष देईल तर जरा बरं वाटेल, कारण अपघात होण्याची दाट शक्यता आहे याच्यामुळे. नाश्ता आला आहे ब्रेड, त्यानंतर हे मँगो ज्यूस दिले, हे काल पण दिलं होतं संध्याकाळी. हे दिलं आहे कटलेट आणि हे दिलं आहे चाय सामग्री.
हे आहे टॅमॅटो केचप आणि हे वेरकाचं बटर. गाडी हजरत निजामुद्दीनला वेळेत येऊन पोचले आणि गाडी पूर्ण रिकामी झाली, त्यामुळे तुम्हाला कोच कसा आहे तो दाखवतो. कोच बघता बघता या गाडीला आँगस्ट क्रांती राजधानी एक्सप्रेस असं का नाव दिलं ते तुम्हाला सांगतो. 8 आँगस्ट 1942 रोजी महात्मा गांधींनी भारत छोडो या आंदोलनाचा पाया रचला. त्यावेळी गांधीजींनी ग्वालियर टँक मैदानात केलेल्या भाषणात इंग्रजांना भारत छोडो आणि करो या मरो याचे आवाहन केले. त्यामुळे पूर्ण देश प्रेरित झाला. त्यानंतर गांधीजींना पुण्याच्या आगा खान पॅलेसमध्ये बंदिस्त केलं आणि जवळजवळ सगळ्या वरिष्ठ नेत्यांनाही त्यावेळी अटक केली. स्वातंत्र्यानंतर 8 आँगस्ट हा दिवस आँगस्ट क्रांती दिवस म्हणून ओळखला जातो. मुंबईच्या ज्या मैदानातून हे आंदोलन सुरू केलं त्या मैदानाला आज आपण आझाद क्रांती मैदान म्हणून ओळखतो. या ऐतिहासिक दिवसानिमित्त आणि मैदानाच्या सन्मानासाठी मुंबई आणि दिल्ली यामध्ये चालवण्यात जाणाऱ्या राजधानी एक्सप्रेसला आज आपण आँगस्ट क्रांती राजधानी एक्सप्रेस म्हणून ओळखतो. ही गाडी 1 जानेवारी 1992 रोजी सुरू केली आणि या गाडीचा मुंबईवरून दिल्लीला येताना नंबर आहे 12953 असा आहे आणि दिल्लीवरून मुंबईला जाताना या गाडीचा नंबर 12954 असा आहे. या गाडीला दोन्ही बाजूने 10 हॉल्ट आहेत, म्हणजे 10 ठिकाणी ही गाडी थांबते.
मित्रांनो, हजरत निजामुद्दीन स्टेशन आलेलं आहे. वेळेत आली गाडी, राईट टाईम आली. आता इथून पुढे माझी पश्चिम एक्सप्रेस आहे, जी मगाशी मला मथुरा जंक्शनला दाखवली ती गाडी आहे, ती आता थोडी जरा मागे आहे. तर आता प्लॅटफॉर्म कुठचा आहे तो बघतो आणि त्या प्लॅटफॉर्मला जातो. तर आता भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला माझा पूर्ण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ लाईक करा आणि नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा, हे आहे नवी दिल्ली रेल्वे स्टेशन. करत आता हरियाणातील अंबाला कॅन्टला येऊन पोचलेलो आहे. पंजाब आणि हरियाणा या दोन्ही राज्यांची राजधानी चंदीगड इथे येऊन आता पोचलेलो आहे. तर मित्रांनो, फायनली अमृतसरला येऊन पोचलो आहे. गाडी अर्धा तास लेट झाली.